आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची बदली झाली असून त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर शासनानं जिल्हाधिकारी विकास मीणा यांची नियुक्ती केली. जिल्हाधिकारी मीणा यांनी पदभार स्वीकारला. प्रभारी जिल्हाधिकारी अनिल खंडागळे यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना पदभार सोपवला. मीणा हे दोन हजार आठच्या तुकडीचे भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी होते. इथे रुजू होण्यापूर्वी ते छत्रपती संभाजीनगर इथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. सिंचन प्रकल्पातील पाणी कॅनलच्या टेलपर्यंत शेतकऱ्यांना मिळावं यासाठी पाईपलाईन अंथरण्याचं धोरण जल आणि मृदा संधारण विभागानं स्वीकारलं असल्याचं मंत्री संजय राठोड यांनी सांगितलं. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ इथे कृषी महोत्सव प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. महोत्सवात कृषीविषयक तंत्रज्ञान, शासकीय योजना, बी बियाणं, गृहोपयोगी वस्तू, बचत गटांचं सहा डोममध्ये अडीचशे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रयोगशील आणि प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यवतमाळच्या दारव्हा तालुक्यातील धामणगाव देव इथे श्री संत मुंगसाजी माऊली यांच्या पुण्यतिथीनिमित्त यात्रा महोत्सव पार पडला. पालकमंत्री संजय राठोड यांनी माऊलीचं दर्शन घेऊन पालखी यात्रेत सहभाग घेतला. यासोबतच हजारो भाविक माऊलींच्या चरणी नतमस्तक झाले. एपीजे अब्दुल कलाम अभ्यासिकेच्या परिसरात आयोजित दोन दिवसीय यवतमाळ ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झालं. अलीकडे वाचनाबाबत उदासीनता दिसून येते. नवीन पिढीमध्ये वाचनाची आवड निर्माण करणं आवश्यक आहे. त्यामुळे वाचन संस्कृती वाढवण्यासोबतच ग्रंथालय चळवळ अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न करू, असं प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी यावेळी केलं. यवतमाळच्या उमरखेड उपविभागातील महसूल अधिकाऱ्यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगलंच धारेवर धरलं. उमरखेडमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांनी आढावा घेतला. राज्यात सर्वात जास्त वाळू तस्करी उमरखेड उपविभागात होते. असं असलं तरी एसडीओ तहसीलदारांकडे अवैध वाळू माफियांची यादी का नाही? वाळू माफियांविरुद्ध पोलिसांकडून सुमोटो हद्दपारीचे प्रस्ताव का मागवून घेतले नाहीत, असे प्रश्न विचारित बावनकुळे यांनी अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. वाळू तस्करीबाबत अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे महसूल खात्याचं नाव महाराष्ट्रभर खराब होत आहे, त्यामुळे तुमची वेतनवाढ रोखायची का, असंही बावनकुळे यांनी सुनावलं. उमरखेड तालुक्यातील नागापूर इथे राजीव गांधी ग्रामपंचायत भवनाचं लोकार्पण आणि स्मार्ट ग्रामपंचायत कार्यालयाचं स्थलांतरण पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झालं. या गावानं आदर्शवत काम केलं असून इतर गावांनी देखील असं काम करावं, असं यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड म्हणाले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि आर्णी तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं आर्णी तालुक्यातील जवळा इथे शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा पार पडला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती अविनाश घरोटे यांनी मेळाव्याचं उद्घाटन केलं. सर्वसामान्य नागरिकांपर्यंत योजना पोहोचल्या नाहीत तर ते योजनांचा लाभ घेऊ शकणार नाहीत.
त्यामुळे शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा घेतला जात असल्याचं न्यायमूर्ती अविनाश घरोटे यांनी सांगितलं. या मेळाव्यात सत्तावीस विभागांच्या वतीनं चाळीस स्टॉल लावण्यात आले होते. विशेष सहाय्य विभागाच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जनकल्याण यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेचा शुभारंभ विभागाचे मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते झाल्यानंतर यात्रा संपूर्ण राज्यभर फिरून जनजागृती करते. यात्रेचं यवतमाळ इथे आगमन झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात यात्रेचं स्वागत करण्यात आलं. विशेष सहाय्य योजनांच्या जनजागृतीसाठी मोबाईल एलईडी व्हॅनद्वारे ही जनकल्याण यात्रा काढण्यात आली आहे. राज्याच्या विशेष सहाय्य विभागाच्या सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या व्हॅनमार्फत राज्यातील चौतीस जिल्ह्यांमधील गावं आणि शहरांमध्ये करण्यात येत आहे. या योजनांच्या लाभार्थ्यांना डीबीटी पोर्टलद्वारे लाभाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते. निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर आणि अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड आणि परिवाराच्या उपस्थितीत बंजारा समाजाचा रंगोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संजय राठोड यांच्या पत्नी शीतल यांनी लेंगी नृत्यावर ठेका धरला. बंजारा समाजाच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असलेल्या होळी उत्सवाला यंदा खास स्वरूप देत बंजारा समाज बांधव या रंगोत्सवात एकत्र आले होते. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.